सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गायकवाड यांनी रविवारी अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्यानंतर जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. हा हल्ला माझ्यावर नव्हे तर पुरोगामी विचारसरणीवर होता, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आरोप दीपक काटे या व्यक्तीवर आहे आणि विशेष म्हणजे दीपक काटे हे भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे निकटवर्तीय असल्याचा दावा देखील प्रवीण गायकवाड यांनी केलाय. या हल्ल्याला आम्ही संभाजी ब्रिगेडच्या पद्धतीने प्रत्युत्तर देऊ, असे गायकवाड यांनी ठामपणे सांगितलंय.
की ही घटना घडत असताना भारतीय जनता पार्टीच्या पी आर एजन्सीने संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग करून बातमी व्हायरल केली, याचा अर्थ काय घ्यायचा? तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा जे आहे ते सगळं तुम्हाला माहिती आहे. मी तुमच्या पुढे जिवंत आहे, ही समाजाची जे माझ्यावर प्रेम आहे, विश्वास आहे. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की माझ्याकडे एक मुद्दा असा आहे की दीपक काटे यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. आता हे क्रिमिनल बॅकग्राऊंड स्वतःच्या भावाच्या खुनापासून त्यांनी शिक्षा भोगलेली आहे. जवळपास त्यांच्यावर खंडणीपासून अनेक गंभीर गुन्हे, तरीही त्यांना भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचं सरचिटणीस पद दिलेलं आहे. आणि मुख्यतः बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष असताना सातत्याने त्यांच्याबरोबर दीपक काटे दिसलेले. पण एक मुद्दा असा आहे अलीकडचा, जो दोन हजार पंचवीसचा या वर्षाचा आहे, त्यांच्यावर त्यांच्याकडे दोन पिस्तूल आणि अठ्ठावीस काडतूस सापडल्यानंतर त्यांना अटक झाली. आणि अटक झाल्यानंतर त्यांना अटक झाल्यानंतर त्यांच्याकडे सापडलेली शस्त्र अठ्ठावीस आणि ते आर्म ऍक्ट प्रमाणे क्लिअरली नमूद करण्यात आलेले की under section three of Arm Act त्यांना कुठल्याही प्रकारचं बेल देता येणार नाही.